नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. रामनवमी विशेष श्रीरामाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. राम प्रभूचा करूया सोहळा, नाचू गाऊ जमला भक्तांचा मेळा. राम प्रभूचा करूया सोहळा, नाचू गाऊ जमला भक्तांचा मेळा. हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. टाळ मृदुंग घेऊन हाती, आनंदाने गुणगान गाती. टाळ मृदुंग घेऊन हाती, आनंदाने गुणगान गाती. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारानी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. आनंदली अयोध्या नगरी, दिव्य प्रकाशी लख दिवाळी. आनंदली अयोध्या नगरी दिव्य प्रकाशी लख दिवाळी. हारानी फुलानी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारानी फुलानी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मुखाने म्हणू श्रीराम जय राम, आनंद घेऊ तरु मानवी जीवनात. मुखाने म्हणू श्रीराम जय राम, आनंद घेऊ तरु मानवी जीवनात. हाराने फुलानी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारानी फुलानी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. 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 प्रभू श्री रामचंद्र की जय. धन्यवाद.